SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सातपूर भागात राहिला नाही का पोलिसांचा वचक? पुन्हा एकदा गाडी फोडण्याची घटना. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सातपूर परिसरात पुन्हा एकदा वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. ही वाहनांची तोडफोड मौले हॉल येथील सातपूर कॉलनी परिसरात करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. सातपूर परिसरात गेल्या आठवड्याभरापूर्वीच श्रमिक नगर परिसरात काही वाहनांची तोडफोड करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने सातपूर पोलिसांनी त्या तोडफोड करणाऱ्या तरुणांची धिंड देखील काढली होती. परंतु जणू पोलिसांच्या केलेल्या कारवाईला प्रतिउत्तरच की काय, अशीच कल्पना या गाडी फोडणाऱ्यांची असेल, अशी चर्चा सामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. एकंदरीत या घटनेने सातपूर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.